नमस्कार.
नमस्कार.
Unilink marketing L L P या कंपनीतर्फे आपण पुरंदर तालुक्यामध्ये सासवड या ठिकाणी अ, जाधव साहेबांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर त्यांनी आपल्या युनिलिंक कंपनीचं स्टिक रिच बूस्टर व वाइंडअप हे प्रोडक्ट पालक या पिकासाठी वापरलेले आहे. तर त्यांना काय अनुभव आला आपण त्यांच्या तोंडून ऐकू. अ, तर त्यांना ज्यांनी दिले असे ते आपले कामटे साहेब पण आहेत आणि जाधव साहेबांच्या मिसेस पण आहेत. तर आपण त्यां त्यांची छो छोटीशी एक ओळख करू आणि त्यांनी हे प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना काय अनुभव आला आहे आपण त्यांच्या तोंडून ऐकू. अ, नमस्कार मावशी.
काय सांगायचं?
नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्ही आपल्या कंपनीचं प्रोडक्ट वापरले स्टिक रिच, तर तुम्हाला याच्यामध्ये अ, काय अनुभव आला?
अनुभव आला ना, पालक छान आला, पान असं फताड्या बंद.
बरं, अजून?
गेलेला पालक म्हणजे व्यवस्थित झाला.
इथं पाठीमागं तुम्ही जे प्रोडक्ट वापरायचे म्हणजे अदर केमिकल, तर असा रिझल्ट येत होता का?
नव्हता.
बरं, आता ह्या कंपनीचं प्रोडक्ट वापरून तुम्ही किती स्प्रे केले?
म्हणजे वापर ना.
वापर म्हणजे स्प्रे किती केले, म्हणजे फवारणी किती केले तुम्ही?
दोन.
दोन फवारणी केले.
हा.
तर दोन फवारणी केल्या, तुम्हाला दोन फवारण्यामध्ये चांगला अनुभव आला आहे.
हा.
तर मी अ, कामटे सरांना विचारतो की सर, तुम्ही यांना प्रोडक्ट दिले तर काय पद्धतीने दिले, कसं यांना वापर करायला लावला?
प्रथमतः प्रोडक्ट दिल्याच्या नंतर प्रोडक्टची माहिती दिली आणि ते कसे वापरायचे ते सांगितलं.
हां.
पालक उगवून आल्याच्या नंतर साधारण पालक तीन पानावर आलता, त्यावेळेस बूस्टर, स्टिक आणि सील याची पहिली फवारणी दिली आणि त्याच वेळेला अं, पाण्यातून एकोणीस पंचेचाळीस आणि सॉईल हे पाण्यातून दिलं की जे त्यांनी ते यांनी ग्रोथ केली. त्या त्यानंतर स्टिक रिच याची स्टिक रिच फ आणि सील याची एक आठ दिवसांनी फवारणी दिली.
ग्रोथ केली.
त्यानंतर एक प चांगल्या स्टेजला आल्यानंतर परत बूस्टर आणि स्टिक आणि सीलची एक फवारणी दिली आणि त्यानंतर हा पालक आपल्या समोरच आहे काढायला आलेला आहे.
म्हणजे अ, तुम्ही साधारण दोन फवारण्या केल्या आणि दोन आळवणी केल्या, त्याच्यामुळं अ, पालक हा एक पाहिला तर खूप चांगली ग्रोथ आहे आणि त्याचा result पण चांगला आलेला आहे.
हो.
तर साधारण बघितलं तर पालकाची गड्डी आपण हातात घेऊ. अ, कामटे साहेब हातात घ्या. बघा, आता असा अ, पालक आहे, अ, खूप जबरदस्त result आला आहे. त्याची जर बघितलं तर पानाची रुंदी वगैरे लांबी पण खूप चांगली आहे, त्याच्यात चांगलं शिरा वगैरे असले त्यात अ, त्या पानावरती डाग पण नाही, कलर शायनिंग चकाकी एक नंबर आलेली आहे. असा सुंदर result आपल्या Unilink marketing L P कंपनीचा स्टिक रिच बूस्टर व सॉईल एकोणीस पंचेचाळीस हे पाण्यातून सोडले आणि result खूप चांगला आलेला आहे. तर इथं ज्यांनी पालक घेतलाय, अ, तुमचं आडनाव काय सर?
आमचा अवतडे.
आवताडे, म्हणजे आवताडे साहेबांनी हा स्वतः हे दलाल आहेत, त्यांनी हा पालक घेतला.
हम्म.
तुम्हाला काय अ, व्यापारी आहेत, अ, स्वतः व्यापारी आहेत, तर ह्यांना आपण विचारूया की अ, अ, आतापर्यंत तुम्ही इथं पाठीमागं पालक करताय किंवा पालक घेताय, तर असा पालक असतो
व्यापारी व्यापारी व्यापारी. हम्म. असा फरक आमच्या आमच्या वातावरण देत नाही कुठलं. आमच्या वातावरण हडपसर.
मग हडपसर, लोणी कारबळ या साईडला आहे, बरोबर ना?
हे- हा, ह्या साईडला करतो आम्ही.
बरं, रिझल्ट कसा आहे इथला?
असं एकच नंबर आहे. नंबर एक result आहे पालक आणि पालक पण चांगला आहे.
म्हणजे अ, पालक पण चांगला, त्याची टिकवण क्षमता काय, म्हणजे मार्केटमध्ये नेल्यानंतर शायनिंग कशी,
एक नंबर पालक आहे. एकच नंबर शायनिंग हा. असं जसं आम्ही टाकतो ना असंच ते वावा निघतो आम्ही. आमचा पालक.
म्हणजे जसं टाकतं तसं तुम्हाला तिथं मार्केटमध्ये असं एकदम फ्रेश वाटतं बाजारमध्ये.
हा, आमचा पालक बाजारला जातो, बाजारात जातो. आणि आता सध्याचा बाजार आता मार्केट फुल झाल्यामुळे हे चालू तसं.
आता साधारण काय भाव आहे? म्हणजे मार्केट जसं अं, असेल तसं, बट ठीक आहे, पण रिझल्ट कसे आहेत?
हा, रिझल्ट एक नंबर, इकडचा पालक एक नंबर, एकच नंबर आहे.
रिझल्ट खूप, जाधव साहेबांना रिझल्ट खूप चांगला आला आहे.
हम्म.
तर अं, त्यांनी मुलाखत दिल्याबद्दल अं, धन्यवाद.
हम्म.
Thank you, thank you Unilink.